नमस्कार मंडळी, Varsha's recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर झणझणीत रसरशीत असा मटण रस्सा आपण कसा करायचा तोच पाहणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. तर इथे मी अर्ध किलो मटण घेतलेलं आहे. मटण आपण एक पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. मटणाला आता आपण मॅरिनेट करणार आहे. याच्या आधीही मी मटणाची रेसिपी टाकलेली आहे, तर तुम्ही तीही जाऊन चेकआउट करू शकता. तर आपण मटण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी ते एक चमचा हळद टाकलेली आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊया आणि एक चमचा ना मी इथं आलं लसूण पेस्ट टाकणार आहे आणि एक जीव करून आपण ना मिक्स करून घेऊया छान प्रकारे हे मटण. एक चमचा आपण आलं लसूण पेस्ट वापरूया आणि छान प्रकारे इथं मिक्स करून घेऊया. मटणाला सगळीकडून आलं लसूण पेस्ट आणि हळद लागली पाहिजे, त्यामुळे छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. तर आपण आज साधा अळणी पाणी इथं आधी काढून घेऊया. तर मी हातानेच मिक्स करून घेते आहे छान प्रकारे आणि साईडला ठेवून देऊ आणि आपण पुढची तयारी करून घेऊया. तर एक छोटा कांदा असा मी बारीक इथे चॉप करून घेतलेला आहे. मटण मी ना कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर पातेल्यामध्ये शिजवायचं असेल तर तुम्ही सेम पद्धतीमध्ये शिजू शकता. तर इथं एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. तेल छान प्रकारे तापलं की आपण त्याचा जो कांदा बारीक चिरून घेतला होता ना तो कांदा आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा थोडासा लाल होईपर्यंत आपण इथं परतून घेऊया. कांदा छान प्रकारे लाल झाला की आपण थोडंसं हिंग टाकून घेऊया आणि एकदा मिक्स करूया. आणि जे मटण आपण मॅरिनेट करून ठेवलं तर ते मटण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. पूर्ण मटण आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया छान प्रकारे आणि छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया मटण सगळीकडून. मोठ्या गॅसवरच करायचं आहे आपल्याला. छान प्रकारे मटण ना मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मटणाला पाणी सुटत नाही ना तोपर्यंत आपण थोडंसं ना त्याला परतून घेऊया छान प्रकारे. व्हिडिओमध्ये पाहतच आहात तुम्ही. त्याची आपण घाई करायची लगेच पाणी मटणाला त्याच्या अंगचं पाणी सुटून द्यायचं आहे.
नाही आहे.
जोपर्यंत अंगचं पाणी सुटत नाही तोपर्यंत पाणी आपण टाकायचं नाही, नाहीतर मटणाची आपल्या चव बिघडते. तर पाच मिनिटात आपण असंच ठेवून ना झाकण ठेवून घेऊया आणि पाणी ना सुटण्याची वाट पाहूया. पाच मिनिटं झालेली आहेत बघा, छान प्रकारे आपल्याला पाणी सुटलेलं आहे. साईडला मी गरम पाणी केलेलं आहे, तर ते गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथं आळणी पाणी तयार करून घ्यायचं आहे. गरमच पाणी वापरायचं आपल्याला, तर गार पाणी अजिबात वापरायचं नाहीये. एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया आणि ना आपण पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे त्याला. एक छान प्रकारे आधी उकळी
उकळी आल्याच्या नंतरूनच आपण झाकण लावून घेऊया, जेणेकरून ना मग त्या आळणी पाणीच पाणी बाहेर येणार नाही. चार पाच शिट्ट्या मस्तपैकी काढून घेऊया. तवर आपण वाटणाची तयारी करूया. कढई घेतलेली आहे, त्यात साधारण तीन मध्यम आकाराचे कांदे असे कट करून घेतलेले आहेत.
उभ्या स्लाइसमध्ये आपण कांदे कट करून घेतलेले आहे. तर कांदा आता आपण छान लाल होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. वाटण तुम्ही जितकं छान प्रकारे परतून घेताना तितकं तुमची भाजी कल कलरची दिसते, तिथं तर्रीदार दिसते भाजी. त्यामुळं ना जेव्हा आपण वाटण परततो ना तेव्हा छान प्रकारेच परतून घ्यायचं असतं, जास्त काळाही इथं कांदा करायचा नसतो. थोडासा कांदा लाल झाला ना की आपण बाकीचे जिन्नस त्यात ॲड करूया. जसं की मी अर्धा इंच आलं टाकून घेतलेलं आहे, बारीक तुकडे केलेले आहेत त्याचे. त्याचबरोबर हा गावरान लसूण आहे, त्यामुळे साल काढलेले नाही आहे त्याचे, तर तोही टाकून घेतलेला आहे. आणि लसूण आणि आलं कांद्याबरोबर आपण छान प्रकारे इथं भाजून घेऊया. पूर्णही आपल्याला इथं कांदा काळा करायचा नाही आहे, नाहीतर आपले का मटणाची भाजी काळी दिसेल इथे. कांदा थोडासा परतला की आपण त्याच्यामध्ये तीळ घालणार आहोत आणि त्याचबरोबर धनेही घालणार आहोत. तर मी एक चमचा इथे धने घेतलेले आहेत आणि एक चमचा इथे मी तीळ घेतलेले आहे, हे सफेदवाले तीळ आहेत, तेही आपण कांद्याबरोबर छान प्रकारे भाजून घेऊया. हे सगळे जिन्नस भाजले ना की आपल्या रश्श्यालाही छान प्रकारे चव येते, त्यामुळे थोडंसं कमी तेलामध्येच आपण हे सगळे जिन्नस इथं भाजून घेणार आहे. छान प्रकारे भाजलेले आहे, मी काढून घेते आता. त्याच कढईमध्ये आपण ना अर्धा वाटी मी छोटी आहे ना ती खोबरं घेतलं होतं, ते असं चिरून घेतलेलं आहे आपण. तर ते खोबरंही थोडंसं तेल टाकून ना आपण छान प्रकारे लालसर असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना आपल्याला जास्त तेल टाकायचं नाही आहे इथं, कारण का खोबऱ्याला आधीच तेल सुटतं. हे सुकं खोबरं आहे, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकून आपण खोबरंही छान प्रकारे बघा इथं भाजून घेतलेलं आहे. आता खोबरंही आपण इथनं काढून घेऊया आणि मूठभर कोथिंबीर घेणार आहोत आणि यांना छान प्रकारे हे ना अशी बारीक पेस्ट ह्याची ना वाटून घेऊया. थोडंसं आपला मसाला आधी गार करून घेऊया आपण आणि मग मिक्सरला ना वाटून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने वाटण गार झालेलं आहे आणि मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. एक मोठा टोप घेतलेला आहे, त्यात साधारण दोन मोठे चमचे मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपण छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि जो आपण वाटलेला मसाला होता तो मसाला आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तेल छान प्रकारे आधी आपण टाकून घेऊया. हे बघा एकदम बारीक अशी मी इथं पेस्ट केलेली आहे मसाल्याची. आता छान प्रकारे आपण ना परतून घेऊया हे वाटण. मसाला वाटण जे आपण पाणी टाकलं होतं ना ते पाणी पूर्ण ह्यातनं घालून घ्यायचं आहे तोपर्यंत, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण छान प्रकारे आपण परतून घेऊया. वाटण जरी आपण इथं मसाला आधी भाजून घेतलेला असला तरी वाटण हे आपल्याला छान प्रकारे इथं भाजायचं आहे. ते बघा छान प्रकारे मी भाजून घेतेय, व्हिडिओमध्ये पाहतच आहात तुम्ही.
सुटेपर्यंत
छान प्रकारे आता आपण इथं परतून घेऊया. काही बेसिक मसाले मी त्यात ॲड करते, जसं की अर्धा चमचा आपण हळद ॲड करूया. त्याचबरोबर कलरसाठी मी दोन चमचे इथं काश्मीरी लाल तिखट टाकत आहे आणि आपलं घरचं जे तिखट आहे ना ते साधारण मी अर्धा चमचा टाकते. मसाले इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक चमचा मी इथे धना पावडर टाकलेली आहे आणि जो आपला साठवणीतला मसाला आहे ना तो साधारण मी दोन ते अडीच चमचे इथे टाकणार आहे. त्याचबरोबर आपण थोडासा गरम मसालाही टाकलेला आहे, साधारण अर्धा चमचा टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. छान प्रकारे आता आपण इथं मिक्स करून घेऊया आपण.
आणि मसाले आपण छान प्रकारे ना या म-, वाटणाबरोबर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ना मसाले आपले छान प्रकारे परतले जातील. मसाले आपले छान प्रकारे परतलेले आहे आणि जे आळणी पाण्यातलं पाणी असतं ना ते थोडंसं पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीलाही तवंग छान येतो आणि टेस्टही छान बसती. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर छान प्रकारे आता आपण मिक्स करून घेऊया. इथे तेल सुटलेला दिसतच असेल तुम्हाला साईडला. आता जे आपण आळणी पाणी शिजवून घेतलं होतं ना ते पूर्ण आळणी पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. छान प्रकारे मटण पूर्ण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकजीव करून घेऊया छान प्रकारे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे आता ना त्यानुसार तुम्ही इथं ना पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी तुम्हाला ॲड करताना गरम पाणीच करायचं आहे, गार पाणी आपल्याला जराही वापरायचं नाही आहे, नाहीतर आपल्या भाजीची टेस्ट चेंज चेंज होते. त्यामुळे आपण ना इथं गरम पाणीच वापरणार आहे.
तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे ना
तुम्ही तेवढं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा, मला लागतं तेवढं मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर आपण आता चवीप्रमाणे इथं मीठ टाकून घेऊया. मॅरिनेट करताना आपण मीठ वापरलेलं आहे, पण थोडंसं मीठ मला कमी वाटलं त्यामुळे मी थोडंसं मीठ इथं ॲड करून घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. तवंग बघा आणि कलरही बघा आपल्या भाजीला आत्ताच किती छान आलेला आहे. तर आता आपण एक ना छान प्रकारे इथं उकळी काढून घेणार आहोत. मी खूप सारी कोथिंबीर टाकून घेते याच्यावरती आणि आपण ना भाजीला छान प्रकारे उकळी काढून घेऊया. तर आजची मटणाची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर छान प्रकारे बघा इथं उकळी यायला लागलेली आहे आपल्या मटणाच्या भाजीला. दणदणीत अशी आपण इथं उकळी काढून घेतलेली आहे. आता आपण ना दहा मिनिटं ना भाजी छान प्रकारे बारीक गॅस आपण ना भाजी आता उकळून घेऊया, एकदा मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा आपली इथं मटणाची छान प्रकारे भाजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्याचबरोबर साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजचा तर्रीदार झणझणीत मटणाचा रस्सा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीने एकदा मटणाची भाजी तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.